हे घेतल्या दोन. दोन. दोन ना. हे घेऊ का? तो किती
सकाळी.
तो किती रुपयाची?
सकाळी ती.
सकाळी. दूध पिता तुझा हात दुखता.
नमस्कार मित्रांनो, मी असोच रवलय लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सो live येण्याचं एकच कारण की गजाली गावच्या झोप झोप कोण. ओके, live येण्याचं एकच कारण की आता कोकणामध्ये दिल्ली आणि गुजरातच्या गाड्या भरपूर फिरायला लागल्यात. म्हणजे कोकणातल्या जमिनीवर या लोकांचा डोळा दिसतोय आणि जास्त ते म्हणजे त्यांना ती जमीन विकत घेऊन इथे टुरिझम वगैरे करायचा विचार दिसतोय आणि याच्यात पूर्णपणे आपला कोकणी माणूस संपणार आहे. जी जमीन वडिलोपार्जित आहे ती विकण्याचा आपल्याला काहीच अधिकार नाही. सो मी तुम्हाला आवाहन करतो कोकणवासियांना की आपण या जमीन जमिनी विकूया नको. तर म्हणजे गुजराती हे दिल्ली म्हणजे जे डेव्हलपमेंटसाठी येत आहेत कोकणामध्ये, कमी किमतीला तुमचे जमीन घेणार आणि ते नंतर डेव्हलपमेंट करून त्याचा करोडोमध्ये भाव भावाला विकणार आणि या कोकणाचा पूर्ण ऱ्हास करून टाकणार. सो मी म्हणत होतो या जमिनीसाठी म्हणजे पैसे पैशाच्या आहारी तुम्ही जमिनी विकू नका या गुजराती आणि दिल्लीवाल्या लोकांना. कॉमेंट येत आहेत आपल्याला इथे, मालवणी माणूस काय काम नाही तुका. ओके, अरे भावाशी असा बोलान चालाचा नाही, आपण लक्ष नाही दिलं तर कोण बघतलो याच्यावर. गजाली गावच्या झोप झोप, जय हिंद जय महाराष्ट्र कर आणि नीज आता असं. सो उद्या सर्व पित्र अमावस्या असा. सो म्हाळाचे लोक तयारी करतात आसतले. तुमच्याकडे म्हाळ असा काय ना? मालवणी माणूस तुम्ही कॉमेंट करून सांगा तुम्ही कुठून बघतात माझा व्हिडिओ. सो उद्या सर्वपित्र अमावस्या शेवटचो म्हणजे कोकणामध्ये जास्त ते माळ असतं. सो उद्या कोणाक तिथी मेळणार नाही, मुहूर्त मेळणार नाही, म्हणजे कोणाक तीर्थी आठवणार नाही, ते सर्वपित्र अमावस्येक पिंड दितात. सो उद्या शेवटचा आणि त्याच्यानंतर नवरात्र चालू जातली बावीस तारीखपासून. तुम्ही कॉमेंट करून सांगा तुमचे म्हाळ झाले की नाही कोकणात. गजाली गावच्या मालवणी माणूस, तुम्ही कॉमेंट करू शकता. सो आपण बोलत होतो कोकणात येणारे हे टुरिझमसाठी आणि डेव्हलपमेंटसाठी काही डेव्हलपर्स तुमची माती कवडी मोलाने जमीन विकत घेणार आणि ते टुरिझमच्या नावाखाली विकास करून हे कोकणातील सुख समृद्धी शांतीचा ऱ्हास करून टाकणार. सो तुमचा मत काय असं, जमीन दिवची का जमीन नाही दिवची? खूप लोकांची प्रपोजल येतात आमका, आमका पण इल्लेली आहेत, पण आम्ही काय ती स्वीकारणार नाही, कारण आमका जमीन विकण्याचो अधिकार ह्यो नाहीच हा, कारण आम्ही ती जमीन नाही घेऊ का, ती वडली पार्जित आहा, आम्ही ती जमीन विकू शकत नाही. तुमचा काय म्हणणं आहे, तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता आमका. तुम्ही कॉमेंट करून सांगा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघतात यूट्यूब live. मी हो असोच रवलय. गोजवे सिटी नाही हा बाई, शहर हा गोजवे. हम्म, गोजवे सिटी नाही, शहर आता. मालवणी माणूस कुठून शिकलात आपण?
ओके, आपला विषय होतो जो मायनिंगसाठी आणि खणीसाठी जमिनींचो ऱ्हास ऱ्हास होत चाललेलो हा कोकणात, तो ऱ्हास कमी होवचो आणि अगोदर सारखी म्हणजे जीवन होता कोकणी माणसाचा ताच रवाचा. ये पूरी जलन की मेरे को बदबू आ रही है. भगवान नाईक, उद्या म्हाळा हा ये. ओके, म्हाळासाठी आपल्याला आमंत्रण आले आहे भगवान नाईक यांच्याकडून. मालवणी माणूस, तुम्ही बघताय ना, आम्हाला कॉमेंट येत आहेत, म्हाळाला आम्हाला आमंत्रण येत आहेत. धन्यवाद, धन्यवाद भगवान नाईक. तुम्ही कॉमेंट करून सांगू शकतात. सो अजून एक अपडेट तुमका दितय, म्हणजे उद्या आमचो एक फिशिंग live येतलो, फिशिंग व्लॉग, म्हणजे खडपाच्या जागेर म्हणजे आम्ही जाणार आहोत उद्या अरबी समुद्राला. सो तुम्ही माझं उद्या फिशिंग व्लॉग live बघू शकतात आठ वाजता सकाळी. आणि त्यानंतर एक व्लॉग पण येतलो, तो पण बघू शकता. संध्याकाळपर्यंत अपलोड अपडेट होत. बघूया काय मासे मिळतात उद्या ते. होय होय, करत जावाया. सकाळचो कॉल हा पाच वाजता. सो व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. हे पाच लोक माझी व्हिडिओ live बघतात, यूट्यूब live. धन्यवाद मंडळी, thank you.